Gacchami, Dhammam sharanam gacchami, Sangham sharanam gacchami, Dutiyampi Buddham sharanam gacchami.
स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रवर्तिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तशाच त्यागमूर्ती सूर्यांची सावली मा रमाई आणि सर्व परिवर्तन विचारवंतांना माझा त्रिवार नमन, त्रिवार नमन, त्रिवार नमन. आज मा रमाई जयंती जिकडे तिकडे थोर उत्साहात साजरी होत आहे. आपल्याचा धडा सक्षम झालो आम्ही, घालतो आता सोन्याच्या कडा, घालतो आम्ही आता सोन्याच्या कडा. इथल्या धर्मग्रंथांनी आम्हा ठरवले होते अतिशूद्र, जीवनात होता काळोख, कधीच नव्हता चंद्र, कधीच नव्हता चंद्र. जन्म झाला सावित्रीचा, जन्म झाला सावित्रीचा, जणू सूर्याची कडा. अज्ञान आणि अंधकाराने, अज्ञान आणि अंधकारांचा तिने लावलाय छडा, तिने लावलाय छडा. सक्षम झालो आम्ही, सक्षम झालो आम्ही, घालतोय आता सोन्याच्या कडा, घालतोय आम्ही सोन्याच्या कडा. सावित्रीच्या लेखी, सावित्रीच्या लेखी आता आम्ही खूप शिकलो, पण कधी वाटते आपले डोकं कुठंतरी गहाण ठेवलंय. कारण ज्योतिबाची सावित्री वाचायला नसतो वेळ, ज्योतिबाच्या सावित्रीला वाचायला नसतो वेळ, सत्यवानाच्या सावित्रीसाठी मात्र आपला जमतोय पुरा मेळ, जमतोय पुरा मेळ. सावित्रीच्या लेकींनो, सावित्रीच्या लेकींनो, जागे व्हा आता तरी. महती खऱ्या सावित्रीची सांगा तुम्ही आपापल्या घरी, सांगा तुम्ही आपापल्या घरी. कारण शिकावे म्हणून आम्ही दगड धोंडे घेतले सिरी, असता शिकावायला जात सावित्री, असता शिकावायला जात सावित्री, तेव्हा कर्मड करायचे राडा. सक्षम झालो आम्ही आता, घालतोय सोन्याच्या कडा, कर्मठ झालो आम्ही आता, घालतोय सोन्याच्या कडा, सक्षम झालो आम्ही. सावित्रीच्या लेकींनो, सावित्रीच्या लेकींनो, सावित्रीशी इमान राखा, सावित्रीशी इमान राखा. अंधश्रद्धा रूढी बंधने, अंधश्रद्धा रूढी बंधने आता तरी जाळून टाका. स्मरण करून सावित्रीला कर आपुले जोडा. सक्षम झालो आम्ही, घालतोय सोन्याचा कडा, घालतोय सोन्याचा कडा. फुलती मजला पसंत नाही, लाविलेले वाढलेले अंगणात नाना वृक्ष, फळती मध्येच गळती मजला पसंत नाही, फळती मध्येच गळती मजला पसंत नाही.
हे चाळलेले हे अंग, रक्ताळलेली काया, इथे ढोंगशाही माया मजला पसंत नाही. इथे ढोंगशाही माया मजला पसंत नाही. लाखो त्या झोपड्यांची जळूनी राख झाली, लाखो त्या झोपड्यांची जळूनी राख झाली. आता शकन विहिरी मजला पसंत नाही. आता शकन विहिरी मजला पसंत नाही. सिंहाची पोर म्हणता मटका गांडुळांची, अवलाद मेंढरांची मजला पसंत नाही. अवलाद मेंढरांची मजला पसंत नाही.